आज विकास खूपच खुश होता कारण त्याच्या ऑफिसमधील माधुरीने त्याच्याकडे हसून पाहिले होते आणि तिची ती नजर प्रेमळ होती हेही त्याच्या लक्षात आले होते विकास व माधुरी एकाच ऑफिसमध्ये काम करत आहेत साधारणत पाच महिन्यापूर्वी माधुरी त्याच्या ऑफिसमध्ये जॉईन झाली होती पहिल्याच दिवशी ती ऑफिसमध्ये आली होती ऑफिसमध्ये येताच ती पहिल्यांदा विकासलाच बोलली होती लाल रंगाच्या पंजाबी ड्रेसमध्ये तिचा गोरा वर्ण उठून दिसत होता तिचा आवाज खूपच मंजूळ होता तिचे काळेभोर लांब सडक केस मोत्यासारखे पांढरे शुभ्र दात लिपस्टिक न लावताही डाळिंबासारखे लाल चुटूक दिसणारे ओठ पाणीदार रेखीव सुंदर डोळे तिचा उठून दिसणारा कमनीय आकृतीबंद पाहून विकास भान हरवून गेला होता ती त्याला काहीतरी विचारत होती पण तो तिचे सौंदर्य निहाळत होता तिने विकासला विचारले सर साहेबांची कॅबिन कुठे आहे त्याने तिच्या चेहऱ्यावरील नजर किंचितशी ढळू न देता साहेबांच्या केबिनकडे बोट दाखवले थँक्स म्हणून ती साहेबांच्या केबिनकडे गेली थोड्या वेळाने ती बाहेर आली तिने शिपायाला विचारले विकास सर शिपायाने विकासकडे बोट दाखवले ती विकासकडे आली तिने विकासच्या हातात काहीतरी कागद दिला विकासने तो कागद निहाला आणि तो खुश झाला कारण ती सुंदरी आता त्याच्याच ऑफिसमध्ये जॉईन होणार होती आणि तिचे सौंदर्य त्याला रोजच पाहता येणार होते ती साहेबांनी मला जॉईन करून घ्यायला सांगितले आहे हो जॉईन करून घेऊ ना पण पेढे आणले का विकासने तिला हसतच विचारले ओ, सॉरी खूपच गडबडीत आले पण उद्या नक्की आणते इतका वेळ तिचे सौंदर्य पाहण्याच्या नादात विकासचे तिच्या सोबत आलेल्या इसमाकडे लक्षच नव्हते तो इसमही तरुण होता दिसायला देखणा होता नक्कीच तो तिचा पती असावा असा विचार विकासने स्वतःच्या मनाशीच बांधला हे कोण आहेत विकासने त्या इसमाकडे बोट दाखवून माधुरीला विचारले हे माझे मिस्टर आहेत तिने सांगितले क्षणभर विकासच्या कपाळावर आठ्या पडल्या पण त्याने स्वतःला सावरले त्या सावर इसमाने विकासला नमस्कार करून स्वतःचा परिचय करून दिला हाय मी योगेश विकासने त्याला नमस्कार करत स्वतःचा परिचय करून दिला थोडा वेळ थांबून योगेश तेथून निघून गेला माधुरीसाठी विकासने आणि टेबलची व्यवस्था करण्यासाठी शिपायाला सांगितले ऑफिसमधील इतर महिला मंडळ माधुरीजवळ जमा झाले त्यांनी तिला प्राथमिक माहिती विचारायला सुरुवात केली ऑफिसमधील वातावरण कसं मिळून मिसळून राहण्यासारखं आहे ते सांगितलं ती इतर बायकांशी बोलत मन होती काही पुरुष तिला नाव गाव शिक्षण विचारत होती ती सर्वांना उत्तरे देत होती ऑफिस मधील खेळीमेळीचे वातावरण पाहून तीही मनोमन सुखावली होती विकासचा त्या दिवशीचा पूर्ण दिवस फक्त तिचे सौंदर्य हात गेला ती ऑफिसमधून गेली तो दिवसही गेला पण त्याच्या मनातून ती गेली नव्हती काहीतरी हरवल्यासारखं त्याला वाटत होतं आणि त्याच्या लक्षात आलं त्याचं हृदयच हरवलं होतं कारण माधुरीच्या सौंदर्याची तिच्या वागण्या बोलण्याची जादू हृदयात झाली होती आणि स्वतःचे लग्न झाले असतानाही तो त्याचे हृदय तिच्यासाठी हरवून बसला होता घरी गेल्यावर फ्रेश होऊन तो रूपाला काही न बोलताच बेडरूममध्ये गेला तो बेडवर जाऊन शांत पडून राहिला तेवढ्यात त्याचा चार वर्षाचा मुलगा वीर त्याच्याजवळ आला पप्पा आज मला सायकल आणणार होता ना अरे हो विसरलोच मी उद्या नक्की आणतो हं असं बोलून त्याने वीरचा गालगुच्चा घेतला तेवढ्यात तेथे ते रुपा आली रूपाला पाहून वीर रडक्या स्वरात बोलला मम्मा बघ ना आज पण पप्पाने सायकल आणली नाही विकास त्याला जवळ घेत बोलला उद्या नक्की आणतो हं बाळा रुपा वीरला उचलून घेत विकासला बोलली आज आपण बाहेर जेवायला जाऊयात आणि येताना वीरला सायकल पण घेऊ माधुरीला पाहिल्यापासून विकास आनंदातच होता त्यानेही तिला लगेच होकार दिला तिघे जण डायमंड हॉटेलमध्ये जेवायला गेले आणि काय आश्चर्य माधुरी तिचा पती व तिच्या दोन वर्षाच्या मुलीसोबत आली होती ती विकासच्या बाजूलाच असलेल्या टेबल जवळ बसली दोघांनी एकमेकांना पाहिले नमस्कार घातला जेवण होईपर्यंत विकासचे जेवणाकडे लक्षच नव्हते तो चोरून माधुरीला पाहत होता ती त्याच्या फॅमिलीमध्ये गुंग होती वीरला सायकल घेऊन विकास आणि रूपा घरी आले वीर खूपच खुश होता घरी येताना विकासला अस्वस्थ वाटत होते रात्रीचे दोन वाजले होते तरी त्याला झोप येत नव्हती बराच वेळ तो तिच्यात विचारात होता आता तिच्या सहवासात राहून त्याला तिच्यावर गहिर प्रेम झालं होतं तिच्या सौंदर्याची त्याला भुरळ पडली होती तो ऑफिसमध्ये खुश असायचा घरी आल्यावर अस्वस्थ व्हायचा रात्री तो तळमळत असायचा कधी एकदा सकाळ होते आणि कधी मी ऑफिसला जातो असे त्याला व्हायचे ऑफिसमध्ये असताना काम समजावून सांगण्याच्या बहाण्याने तो सतत तिच्या जवळ जायचा तिला बोलण्याचा प्रयत्न करायचा तिलाही नवीन नवीन काम जमत नसल्याने कोणाची तरी मदत हवीच होती आता त्या दोघांची जवळी खूपच वाढली होती ऑफिस स्टाफच्याही ही गोष्ट लक्षात आली होती त्यांच्या मागे ऑफिसमधील इतर कर्मचाऱ्यांमध्ये कुजबूज असायची विकास तिची खूपच काळजी घ्यायचा तिच्या सुखदुखात सहभागी व्हायचा माधुरीलाही आता विकासचा स्वभाव आवडू लागला होता तो आपल्याला सतत मदत करतो आपली काळजी घेतो या विचाराने ही त्याच्याशी जवळीक साधत होती समाजात काही पुरुष असे असतात जे स्त्रियांना मदत करण्याच्या बहाण्याने त्यांच्याशी जवळीक साध त्यांची खूप काळजी असल्याचे दाखवतात साहजिक स्त्रियांना तो परपुरुष आपल्या नवऱ्यापेक्षाही जवळचा वाटू लागतो आणि त्यांना त्यांची भुरळ पडते माधुरीलाही विकासची भुरळ पडली आणि ती विकासच्या प्रेमात पडली आणि म्हणूनच विकासने थोड्या वेळापूर्वी तिच्या व्हॉट्सअप ॲपवर व्यक्त केलेल्या प्रेमभावनांना तिने त्याच्याकडे हसून पाहत होकारार्थी उत्तर दिलं होतं आता ते दोघेही एकाच वेळी रजा टाकून फिरायला जाऊ लागले सुट्टीच्या दिवशीही काम असण्याचा बहाणा करून ऑफिसला येऊ लागले आपण विवाहित असून आपल्याला मुलंसुद्धा सुद्धा आहेत यांचा पण त्या दोघांना विसर पडला होता माधुरीचा नवरा गावाकडे गेला होता त्या रात्री ऑफिसला खूपच काम असल्याचे रूपाला सांगून विकास माधुरीच्या घरी गेला दोघेही गे आज पहिल्यांदाच एकमेकाच्या बाऊपाशात अडकले लग्न करताना केवळ आपल्या पती पत्ति पत्नीशी एकनिष्ठ राहण्याचे वचन म्हणून त्यांनी आपले सर्वस्व एकमेकांना अर्पण केले आपण आपल्या साथीदारांना धोका देऊन अक्षम्य पाप करत आहोत याचा त्या दोघांनाही विसर पडला होता रात्री सवा एक वाजता तो घरी आला त्याने बेल वाजवली डोळे चोळत रूपाने दरवाजा उघडला समोर विकास दिसताच ती बोलली किती फोन केले मी तुम्हाला फोन लागला नाही तुमचा मोबाईल डिस्चार्ज झाला होता मग मला कोणाच्या तरी फोनवरून कॉल करून सांगायचे नाही का किती काळजी करत होते मी जेवण सुद्धा केले नाही तुमची वाट पाहत तशीच झोपी गेले विकासने माधुरीच्या घरी जेवण केले होते तरी तो म्हणाला हो ना मला खूप भूक लागली आहे पण आता खूप उशीर झाला आहे चल झोपूयात विकासने जेवण केले होते पण त्याच्यावर स्वतःच्या जीवापेक्षाही जास्त प्रेम करणारी रूपा आपला नवरा उपाशी आहे म्हटल्यावर आपणही उपाशी झोपू असा विचार नवऱ्याला देवापेक्षाही श्रेष्ठ मानणाऱ्या रूपाच्या मनात आला आणि ती तशीच उपाशी झोपी गेली विकास आपल्या पगारातील बरेचसे पैसे माधुरीसाठी खर्च करत होता आपली प्रेमळ सुशील सुंदर पत्नी व आपल्या गोंडस मुलांकडे तो दुर्लक्ष करू लागला त्यांचे संबंध दोन तीन महिने व्यवस्थित चालले काही दिवसातच माधुरी त्याला पैसे मागू लागले विकासलाही आता तिच्यात पहिल्यासारखा इंटरेस्ट राहिला नाही त्याने तिला बोलले हळूहळू सोडले एके दिवशी योगेशचा विकासला फोन आला त्याने विकासला एके ठिकाणी भेटायला बोलावले विकास त्याने सांगितलेल्या ठिकाणी भेटायला आला योगेश तेथे येऊन थांबलेलाच होता विकासच्या मनात धाकधूक होत होती त्याला वाटत होतं नक्की योगेशला माधुरीच्या व आपल्या प्रेम संबंधाबद्दल माहीत झालेले असणार आणि त्याचा अंदाज खरा ठरला योगेशला त्यांच्याबद्दल माहीत झालं होतं त्याने माधुरीचा मोबाईल सोबत आणला होता माधुरी व विकासमध्ये व्हॉट्सअपवर झालेले संभाषण त्याने विकासला दाखवले विकास भीतच त्याला म्हणाला सॉरी चुकलं माझ योगेश त्याला रागातच बोलला सॉरी म्हटल्याने माझ्या पत्नीचं झालेलं शीलहरण परत येणार आहे का विकास मला माफ करा हवे तर मी तुम्हाला खूप पैसे देतो पैसे घेऊन पत्नीचा सौदा करायला मी काय दलाल वाटतो का तुला तो आणखीनच रागात बोलला आता मात्र विकास खूपच घाबरला होता योगेश परत बोलला आता बायकोच्या बदल्यात मला एका रात्रीसाठी तुझी बायको द्यावी लागेल आता मात्र विकास चिडला योगेशची गचाडी धरून तो त्याला बोलला जीव घेईन तुझा असं परत बोलशील तर त्याच्या रागावर हसत त्याचा हात झटकून योगेश बोलला मग मी पण तुझा जीव घ्यायला पाहिजे पण मी तसं करणार नाही तुझा जीव घेऊन माझा बदला पूर्ण होणार नाही त्यासाठी मला तुझ्या बायकोचे चारित्र्यहरण करावे लागेल विचार कर मी माधुरीला समजावून सांगितले आहे प्रेमाच्या जाळ्यात तू तिला ओढून तिची फसवणूक केलीस म्हणून मी पोलिसांमध्ये तक्रार करणार आहे बघ आता तुला काय मंजूर आहे एवढे बोलून तो निघून गेला आता मात्र विकासच्या तोंडाचं पाणी पळालं माधुरीच्या सौंदर्याची हुरळ पडून आपण आपल्या प्रेमळ पत्नीलाही विसरलो याचा त्याला पश्चाताप झाला तो घरी गेला रुपा जेवणासाठी त्याची वाट पाहत होती त्याची इच्छा नसताना तिने त्याला बळेत जेवायला बसवले प्रेमाने घास भरवला तिच्या प्रेमाने त्याला गहीवरून आले जेवण चालूच होतं तोवर योगेश विकासच्या घरी आला त्याला पाहता विकासच्या तळपायाची आग मस्तकाला गेली पण तो काहीच करू शकत नव्हता कारण सगळी चूक त्याचीच होती नमस्कार मी पाहुण्यांच्या घरी चाललो होतो म्हटलं जाता जाता तुमच्या घराकडून जावं विना परवानगी आत येत योगेश बेरकी हसत म्हणाला विकासने उष्ण हसू चेहऱ्यावर आणलं त्याला आत बोलावलं योगेश आत येऊन बसला विकासने रुपाला नाईलाजाने त्याच्यासाठी चहा करायला सांगितले चहा करण्यासाठी रूपा आतमध्ये गेली वीर जवळच खेळत होता वहिनी खूपच सुंदर आहे विकासकडे हसत पाहत खोचकपणे योगेश बोलला विकासला त्याचा खूपच राग आला पण तो काहीच करू शकत नव्हता तितक्या आत चहा घेऊन आली रुपाने योगेशच्या हातात चहा दिला त्यावेळी त्याने अत्यंत अश्लील नजरेने तिच्याकडे पाहिले त्याची ती जालिम नजर रूपा आणि विकासच्याही लक्षात आली रूपा कामाच्या बहाण्याने किचनमध्ये गेली माधुरीच्या पतीने चहा पिऊन कप टेबलवर ठेवला आणि तो जाता जाता मुद्दाम रूपाला म्हणाला वहिनी येतो परत तो गेल्यावर रुपा बाहेर आली विकासला म्हणाली काय माणूस आहे हा किती पापी नजर आहे त्याची आता त्याला कधी आपल्या घरी येऊ देऊ नका विकासने फक्त मान डोलावली रात्रीचे एक वाजले होते रुपा आणि वीर झोपले होते विकासला झोप येत नव्हती तो उठून बसला त्याने मोबाईलचे नेट चालू करून व्हॉट्सअप ॲप पाहिले योगेशने त्याच्या व्हॉट्सअप ॲपवर माधुरी व विकासच्या चॅटिंगचे स्क्रीनशॉट पाठवले होते आणि आता उद्या मी वहिनीला पाठवणार आहे असा मेसेज केला होता विकास उठून घराच्या टेरेसवर आला झालेल्या गोष्टीचा त्याला पश्चाताप होत होता आपल्या डोळ्या देखत आपल्या पत्नीवर कोण्या परपुरुषाने प्रेम करावे ही कल्पनाच त्याला सहन होत नव्हती मग आपण काय केले आपणही एका परस्त्रीवर तिचा पती असताना आणि आपणही विवाहित असताना प्रेम केले प्रेम कसले फक्त वासना होती ती आपल्या प्रेमळ पत्नीला आपण धोका दिला आहे आपल्या पत्नीनेच आपल्याला धोका देऊन कोण्या परपुरुषाबरोबर संबंध ठेवले असते तर आपण जगू शकलो असतो का तिला जर आपल्या लफड्यांविषयी माहिती झाली तर तिला काय वाटेल हे विचार आपण आधीच करायला पाहिजे होते पण आपल्याला माधुरीच्या सौंदर्याची भुरळ पडली होती तिच्या सौंदर्यापुढे आपल्याला आपला सुखी संसारही दिसला नाही या विचारांनी तो व्याकुळ झाला होता आता सर्व संपलं आहे या विचाराने त्याने मन घट्ट केले तो टेरेसवर अगदी कडेला उभा होता त्याने खाली पाहिले चौथ्या मजल्यावरून उडी मारल्यानंतर आपण वाचणार नाही हे त्याला माहीत होतं त्याने मनाचा निगहू केला आणि स्वतःला खाली झोकून दिलं क्षणार्धात तो जमिनीवर धाडक नापटला आणि त्याने तडफडत जगाचा निरोप घेतला दुसऱ्या दिवशी आले पंचनामा झाला पोलिसांच्या तपासात विकास व माधुरी यांचे प्रेमसंबंध असल्याचे निष्पन्न झाले तसेच विकास माधुरी व योगेशच्या मोबाईलचे व्हॉट्सअप मेसेज व संभाषणावरून योगेशनेच विकासला आत्महत्या करण्यासाठी परावृत्त केल्याचे सिद्ध झाले दोन्ही कुटुंबांचा सुखी संसार चालू असतानाच एका जोडीदाराच्या चुकीच्या पावलामुळे त्यांच्यासहित कुटुंब उद्ध्वस्त होत। हे पुन्हा एकदा जगाच्या समोर आले